Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसावा ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था तसेच जनहीत लोककला महिला संस्था धापेवाडा, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर संस्थेच्या वतीने तालुका सावनेरची कोर कमिटीची मीटिंग नांदा गोमुख, तालुका सावनेर येथे घेण्यात आली. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. या मीटिंगला उपस्थित संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबारावजी दुपारे तसेच संस्थेच्या व कलाकार मानधन समिती जिल्हा परिषद नागपूर सदस्या सौ निशाताई खडसे हया प्रामुख्याने उपस्थित होत्या. तसेच विदर्भ अध्यक्ष शंकरजी लांबट, नागपूर जिल्हा अध्यक्ष सुधाकरजी मुळेकर, जिल्हा उपाध्यक्ष युवराजजी मोवाडे, तसेच काटोल तालुका अध्यक्ष नानाभाऊ तायवाडे, कळमेश्वर तालुका अध्यक्ष सुनील उरकुडे, कळमेश्वर तालुका उपाध्यक्ष यशवंतजी खरगी, नरखेड तालुका उपाध्यक्ष प्रकाशजी राऊत, मुनेश्वर वाघमारे, नरखेड तालुका महिला अध्यक्ष सौ अरुणताई मुळेकर. या कार्यक्रमाचे आयोजन सावनेर तालुका अध्यक्ष नंदराजजी मोवाडे तसेच नांदागोमुखच्या सरपंच ज्योतिताई मोवाडे, राज सातफळे, सुरेश सातपुते, वामन कोटी, अंकुश कशटी, पुरातन सातपुते, नेताजी चांदेकर, अशोक केवळ, पवन बावनकर, शेषराव सातपुते, कोठीराम बलकी, प्रकाश बेरकर, मधुकर भोयर, पांडुरंग मिलमिले, करिता सातपुते, वनिता कशटी, रंजना सातफळे, सविता सातपुते, निर्मला सातपुते, सुरेखा कशटी, निर्मलाला सातपुते उपस्थित होते.